ते मानवांवरती हल्ले करायला लागलेले आहेत. आणि म्हणून पहिला बळी आपल्या किनी गावातला गेला. बंधूंनो, आपल्याला या वन विभागाला वटणीवर आणण्यासाठी खऱ्या अर्थाने हे रास्ता रोको आंदोलन करावं लागतंय. आपल्याला कोणाला हौस नाही. आज भागुबाई खोडद्यांचा बळी गेलाय, उद्या नंबर कुणाचाही लागू शकतो. आणि म्हणून कुठेतरी या वन विभागाचं नाक दाबण्यासाठी आपण या नॅशनल हायवेवरती आंदोलन करायला आलेलो आहोत. आमची या वन विभागाला विनंती आहे की या परिसरामध्ये कमीत कमी वीस पंचवीस बिबटे असण्याची शक्यता आहे. ही सर्व बिबटे आपण त्या ठिकाणी बेशुद्ध करून जेरबंद करावेत. आपल्या ज्या काही ट्रँग्युलर एक्सपर्टच्या टीम आहेत त्या टीम आमच्या गावामध्ये मुक्कामी ठेवाव्यात आणि त्यांच्या माध्यमातून रात्रंदिवस शोध मोहीम घेऊन हे सर्व बिबटे त्या ठिकाणी बेशुद्ध करून जेरबंद करून अभयारण्यामध्ये किंवा वनतारामध्ये पाठवावेत. त्याशिवाय आम्हाला त्या ठिकाणी जगता येणार नाही. आमची मुलं तीन तीन चार चार किलोमीटर अंतरावरून शाळांमध्ये जातात. आमच्याकडे रस्ते नीट नाही आहेत. रस्त्याच्या दुतर्फा घनदाट झाडी वाढलेली आहे. यामधून बिबट्या आमच्या लेकरांवरती हल्ला करू शकतो. आज आमची ही माता गेली, उद्या जर आमचं पोटचं लेकरू गेलं तर याला जबाबदार कोण हे लक्षात घ्या. आपलं पोटचं लेकरू गेलं तर यापेक्षा जास्त दुःख आपल्याला कुठलं असणार आहे. आणि म्हणून ही लढाई आपली लेकरं बाळ वाचवण्यासाठी लढाई आहे. आपल्या सर्वांचं आयुष्य उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहे, ते आयुष्य वाचवण्याची ही आपली लढाई आहे. वन विभागाला माहित नाही, राज्य सरकारला माहित नाही, सगळ्यांना माहित आहे. हा संघर्ष मोठ्या प्रमाणात सुरू झालेला आहे. मानव आणि बिबट्या हा संघर्ष जर संपवायचा असेल तर राज्य सरकारनं आणि केंद्र सरकारनं ठोस भूमिका घेण्याची आवश्यकता आहे, परंतु शासन घेत नाही. म्हणून प्रथमतः या ठिकाणी आपल्याला वन विभागाचा निषेध करायचा आहे. बंधूंनो, ही घटना घडल्याच्या नंतर वन विभाग तत्पर झाला आणि आपल्या गावामध्ये यायला सुरुवात झाली. काय केलं यांनी येऊन? साहेब, आम्ही रात्रीचे तीन तीन दोन दोन वाजेपर्यंत ह्या लोकांबरोबर जागलेलो आहोत. त्यांना आम्ही सांगितलेलं या भागामध्ये ड्रोन फिरवा, येथे पिंजरे लावा. त्यांच्याकडे पिंजरे कमी आहेत, त्यांच्याकडे मनुष्यबळ कमी आहे, त्यांच्याकडे ड्रोन कमी आहेत. जिल्ह्याच्या ठिकाणी फक्त दोन ड्रोन आहेत. आणि मग हे ड्रोन काय करणार सांगा? आणि ड्रोन ऑपरेटर सुद्धा यांच्याकडे कमी आहेत. ड्रोन उडवला आणि पंधरा मिनिटं झाले की यांच्या ड्रोनची बॅटरी संपते, परत ड्रोन खाली घ्यावा लागतो, परत बॅटरी टाकायची. एका ड्रोनला तीनच बॅटरी असतात. तिन्ही बॅटरीची त्या ठिकाणी चार्जिंग संपली की ड्रोनला म्हणतो आता माझ्याकडे काही पर्याय राहिलेला नाही, आणि ड्रोन ऑपरेटर निघून जातो. आमच्या लोकांना अरेरावी करतो. हे सगळे अनुभव आम्ही या दोन चार दिवसामध्ये घेतलेले आहेत. आणि म्हणून माझी विनंती आहे, जोपर्यंत किनी असेल, बरबावाडी असेल, करंदी असेल, तिखोल असेल, कानूपाटण असेल, गोरेगाव असेल, हा जो परिसर आहे याचा जर आपण भौगोलिक दृष्ट्या विचार केला तर मोठ्या प्रमाणामध्ये डोंगराळ भाग आहे.
खोल दऱ्या आहेत, तलाव आहेत, प्रचंड घनदाट झाडी आहे, यामध्ये बिबट्याचा मोठ्या प्रमाणात अधिवास आहे. एक बिबट्या नाही, अनेक बिबट्या आहेत. आज रोजी तुम्ही पाहू शकता, बोरोबावाडीमध्ये या ठिकाणी एक मादी तीन पिल्लांसह आहे, किनीमध्ये सुद्धा एक मादी तीन पिल्लांसह आहे. जर आज ह्या बिबट्या जर पकडले नाही आणि यांना जर नियंत्रण आणलं नाही तर उद्याच्या काळामध्ये तुम्हाला सांगतो, आपल्याला या बिबट्याबरोबर संघर्ष करावा लागणार आहे. आपल्या लोक सर्व लोकांची जीव जीव त्या ठिकाणी धोक्यामध्ये येणार आहेत. म्हणून माझी वन विभागाला विनंती आणि पोलीस प्रशासनाला विनंती आहे, तुम्ही आमच्या बांधव आहात, तुम्ही आमचे दुश्मन नाही. हा गावगाड्यातला शेतकरी आहे, हा काम करतो, कष्ट करतो, आपल्या काळ्याची सेवा करतो, त्याच्यातून पिकवतो आणि म्हणून तुम्ही दोन वेळचं जेवण जेवून त्या ठिकाणी आपलं कर्तव्य बजावता. आणि आज आज हा शेतकरी जगाचा पोशिंदा जो तुम्हाला पोटभर जेवण देतो, तो जर संकटात असेल तर तुम्ही आम्हाला साथ दिली पाहिजे, तुम्ही आमच्या बाजूने उभे राहिलं पाहिजे. तुम्ही प्रशासनाचा भाग करू आहात. मी तुम्हाला कालही सांगितलेलं आहे, तुम्ही आमचे दुश्मन नाहीच आहात, परंतु आज आम्ही संकटात आहोत. आमचं जीवन या ठिकाणी उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहे आणि या वेळेला जर आम्ही आमच्या हक्काची लढाई लढलो नाही, आमच्यासाठी कोणी रस्त्यावर येणार नाही. ही लढाई आम्हालाच लढावी लागेल, हा संघर्ष आम्हालाच करावा लागेल, कोणी करणार नाही. आणि म्हणून खऱ्या अर्थाने ही संघर्षाची पहिली ठिणगी आज या निमित्ताने पडलेली आहे. जर वेळात वन विभाग आणि राज्य शासन जागं झालं आणि त्यांनी उपाययोजना केल्या आणि या बिबट्यांना जेरबंद केलं तर पुन्हा आम्हाला आंदोलन करण्याची वेळ येणार नाही. म्हणून सर्वांनी सहकार्य करा. या बाबतीमध्ये अनेक आपल्याला राजकीय नेत्यांनी सुद्धा सहकार्य केलं. पहिल्या दिवशी ज्या दिवशी घटना घडली त्या दिवसापासून आपल्या तालुक्याचे आमदार काशीनाथजी दाते सर यांनी सुद्धा डीओपो साहेबांना फोन केले, नाशिकला फोन केले, पाठपुरावा त्यांनी सुद्धा केला. ते अंत्यविधीला थांबले, सावंत साहेब सुद्धा अंत्यविधीला थांबले. त्यांच्याकडून जे जे सहकार्य पाहिजे ते आपल्याला मिळालेलं आहे. आजपासून अधिवेशन सुरू होत आहे. माझी सावंत साहेबांना सुद्धा विनंती आहे की आमदार साहेबांशी बोला, अधिवेशनामध्ये हा मुद्दा उपस्थित करा आणि बिबट्यांपासून आमचे जे काही जीव जीव आता धोक्यात आलेले आहेत हे कुठेतरी आता वाचवण्याचं काम करा. तुमचं आम्हाला विकास निधी आणि कामे आम्ही जगलो तर उपयोगी पडतील, आम्ही जर जगलोच नाही तर तो विकास करून काय करायचंय. म्हणून सगळ्यात अगोदर प्रायोरिटीने बिबट्या मुक्त हा पारनेर तालुका करण्यासाठी सगळ्यांनी वज्रमोठी एक करा आणि ही लढाई लढा, एवढंच या निमित्तानं सांगतो थांबतो.